बघा, नवीनच मिक्सर घेतला आहे, नवीन कंपनीचा एकदम. आणि सरप्राईज आहे का माझ्या बायकोला किंवा कोणालाच माहीत नाही आहे की मी मिक्सर घेतला आहे. मी तिला सांगितलं तर तुला काय पाहिजे सांग. त्यामुळे म्हणलं चला बघू घेऊया. मागे मी ऑर्डर केली होती, मित्राला सांगून ठेवलं होतं की बाबा हे मला मिक्सर पाहिजे म्हणून. तर बघू आता मी बघतो जाऊन, भेटतो का मिक्सर आपल्याला. का तो बोलला का ये आणि घेऊन जा बघ. तुझं पण नाव कृष्णाचं आहे, मित्र आपला खास आहे. बघू भेटतं का आपल्याला. चला आपण आता दुकानावर गेलो तर बात करू आपण, भेटूया. चला बाय.
काय म्हणतात कृष्णा सर?
अरे अरे मला तुला वस्तू माझ्या तुला ऑर्डर दिली होती, काय झालं?
आणली ना वस्तू तुमची.
काय बात करतोय?
हा, आणली ना. हा बघा, ग्रीन चेकची आहे.
हम्म.
खोलून दाखवतो. 2 वर्ष पूर्ण वॉरंटी, 5 वर्ष मोटरची. काय झालं तर घरी येऊन बनील कंपनीला. डबल हवी आहे, 600 वाटची पॉवर आहे याच्यात.
हम्म.
होम सर्व्हिस आहे, क्वालिटी आहे.
मग आता तुला काय वाटतंय, कसं वाटतं तुला? म्हणजे आता हे फिलिप्स एवढे भारी भारी आहेत, बजाज आहेत.
हे ग्रीन चेपचं आहे ना सर, होम सर्व्हिस आहे, 2 वर्ष पूर्ण वॉरंटी, 5 वर्ष मोटरची वॉरंटी.
हा.
काय झालं तर होम सर्व्हिस ऑल इंडिया.
चालतं, चालतं. हरकत नाही. तर बघू आता हे कसं माहिती आहे का, मी माझ्या मिसेसला माहीत नाही की मी हे घेतोय, तर हिला आवडतं का नाही आवडत, तुला काय वाटतंय?
हा. हा. हा, आवडणार, 100% आवडणार.
हा
क्वालिटी आहे सर, आवडणार.
हा, बघा का तुला वाटतंय?
हा, वाटलं तर दुसरे गिरायक पण आणतात तुमचे मिस्टर.
अरे मी तर आणेलच बेटा, मी तर आणेल.
हा,
हा, आहे का नाही?
क्वालिटी आहे. तुम्हाला चालू करून पण दाखवतो.
हा, दाखव मित्रा.
बटन बंद आहे का बघा.
एक नंबर.
हा.
आणि मला सांग मित्र, आता आपण तुझ्याकडे ऑर्डर केली, मी हे घेतलं, पण आता तुझ्या दुकानाचा ॲड्रेस जर कुणाला पाहिजे असेल तर ॲड्रेस काय सांगणार तू?
ऍड्रेस आहे shop number 29, building number 11, Mangalmurti complex, Ghatkopar, Mankhurd link road, Mankhurd.
आणि समजा जर आपल्याला इथं मी तर डिस्क्रिप्शनवर टाकेनच.
हा.
तर नेमकं आता आउटसाईड आणि इनसाईड कसं भेटणार आपल्याला?
हा, जवळच आहे सर रोडच्या.
इनसाईड आउटसाईड म्हणजे हा रोड आणि तो रोड.
हा. हा. इनसाइड आहे.
हा, इनसाइड.
इनसाइड आहे.
हा, तर चालतंय, हरकत नाही. मी डिस्क्रिप्शनवर टाकीनच, टेन्शन नाही, काय नाही. हा. बघू आता आवडते का नाही आवडत तर तुझ्यावरती आहे.
आवडणार.
अजून काय काय भेटतं आपल्यापाशी? आपल्यापाशी काय काय भेटतं?
आपल्या Fridge, washing machine, TV, LED, double आपल्याकडे फर्निचर पण आहे.
हा.
डबल गॅस बीज समजा भेटेल, AC, cooler.
हा. आणि हे जर आपल्याला घ्यायचं असेल हे, हा काय पडणार आपल्याला?
हा. जसं घेतला डबल डोरचा घेतला तर 24-25 पासून स्टार्टिंग आहे सर. वर्लपूलचा आहे हा. एक वर्ष पूर्ण, 10 वर्ष कंप्रेसरची वॉरंटी आहे. त्याची पण होम सर्व्हिस आहे.
हा. तर आपण जर याला ऑर्डर मागितली, मला बाबा ही पाहिजे, तू घरपर्यंत पोहोचू शकतो?
हा. हा. हा, home service, home delivery.
Home service. Tension नाही, चालतं चालतं. मग मित्र, मग आपण भेटू कधी.
हा, नक्की.
हा, बाय बाय. चालू काय सांगू नका, सांगू नका काय. बाय, बस बस बस. ए बाय.
बाय, ए बाय, ए हाय कुठं?
हा.
हे बघ. टँग टँग.
हो, काय आणलं?
काय आणलं बघ, काय आणलं बघ, काय आहे बघ.
मिक्सर.
काय मिक्सर नाही.
काय आहे मग?
नाही, मिक्सर नाही.
मिक्सरच आहे ना?
नाही नाही, मिक्सर नाही. तू नीट बघ, नवीन कंपनी आहे, मित्राला ऑर्डर केली होती मी ना. काय बघ तुझ्यासाठी आणलं मी ना.
काय आणलं?
तू बघशील तर.
काय आहे?
काय ते मला नाही माहिती. मला आणलं नाही नाही.
सांगा तर काय आहे? किती पॅकिंग केलेली, किती पॅकिंग केली, कुठं खोलायचं?
पण तुला कसं वाटतं?
अबे, मला बघू द्या तर काय आणलंय पहिलं. माझ्या आवडीचं असेल तरच. मिक्सरच आहे या.
हा.
मिक्सरच आहे हो.
हा.
भारी आहे या.
पहिलं बघ कसं आहे बघ काय.
भारी आहे हो.
हा.
मस्त आहे. ते पहिल्यासारखं नाही ना?
हा.
पहिला आणलेला असं आपण.
तसं नाही, हा नवीन कंपनी आहे आणि कंपनी लय भारीतली कंपनी आहे.
हम्म.
हा.
हम्म. भारी आहे.
हा.
किती दिवस झालं.
कशी सरप्राईज आहे बस सांग.
लय भारी आहे.
तुला सकाळी माहीतच काय?
लय म्हणजे लय.
हा.
मला काहीच माहित नव्हतं.
हा.
माहित नव्हतं म्हणून तर एवढे मी खुश झाले ना.
हा. संक्रांतचं गिफ्ट आहे बाय तुझं ते.
संक्रांतचं गिफ्ट माझं.
हा.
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 किती अचानक मध्ये मला एवढा मोठा धक्का.
बाय.
हा.
कसा वाटला सरप्राईज?
लय भारी वाटला.
हा.
टोकरी, टोकरी माझी. हा.
तर मित्रांनो, तुम्हाला जर माझा सरप्राईज जर चांगला वाटला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा मित्रांनो. नवीन कंपनीचा आणला मित्र का, नवीन कंपनीचा एकदम. आणि कंपनी तुम्हाला सांगू काय, बघा, ग्रीन चीफ, ग्रीन चीफ आहे, मस्त आहे एकदम कंपनीची क्वालिटी, नवीन कंपनी आहे मित्रांनो.
मिक्सरच्या बॉक्स मध्ये मान्या पण बसतात जाऊन.
लय भारी, मी बघितला, चेक केला मित्रांनो, तरी मला दाखवला पण तो आवडला मला लय. म्हणून बघितलं तर माझ्या मिसेसला आवडतो का नाही आवडतो. माझा मित्र बोलला, वहिनीला लय आवडेल, घेऊन जा, नाही आवडलं तर रिटर्न कर. मी तर रिटर्न नाहीच करणार. तू करणार रिटर्न? हा.
घरात लक्ष्मी आलेली ते कसे काय जाणार? रिटर्न करायची परत नाव घ्यायचं.
हा, खरं.
एवढ्या दिवसात ना आली म्हणल्यावर तिला रिटर्न करणार.
हा, चालेल, चालेल, चल. बाय मित्रांनो. तू कर बाय.
बाय.
बाय कर.
बाय.